जिल्ह्यातील वन विभागातील निकृष्ट बंधाऱ्यांची चौकशी करून तसेच लावलेल्या झाडांच्या बाबत केलेली निगा याबाबत आलेला भ्रष्टाचार याची चौकशी करून योग्य ती कारवाई अधिकारी आणि ठेकेदारावर करावी. तसेच सातारा जिल्हा पुनर्वसन अधिकारी कार्यालयामार्फत एजंटामार्फत आलेली कामे तत्काळ होतात, मात्र स्वतः प्रकल्पग्रस्तांनी दिलेल्या अर्जावरती कोणतीही कारवाई होत नाही. कंत्राटी कर्मचारी सुद्धा एजंटामार्फत पैसे घेऊन सदरचे कामकाज करत असतात, त्याच्यावरती चौकशी करावी. संबंधित कंत्राटी कर्मचाऱ्यांचं काढून टाकण्यात यावे. त्याचबरोबर मौजे हुंबरळी तालुका पाटण येथील श्री साळके यांच्या प्रकल्पग्रस्त जागेवरती विनापरवाना प्रशासन जे काही बांधकाम करत आहे ते काढून टाकावं. या आणि विविध मागण्यासाठी महसूल त्याचबरोबर जिल्हा परिषद फॉरेस्ट या संदर्भातले कामकाजाबाबत उपोषणाला बसलेलो आहे.
हे एक दिवसीय उपोषण असणार.
हे आमरण उपोषण सुरू आहे आणि उन्हात केलेलं आहे, कारण सातारा जिल्ह्यातील मकरंद पाटील साहेब हे पुनर्वसन मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे. त्यांनी पुनर्वसन मंत्री झाल्यापासून एकदाही पुनर्वसन प्रकल्पासंदर्भातले किंवा प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न जाणून घेणारी एकही मिटिंग घेतलेली नाही. त्यामुळे प्रकल्पग्रस्त आजही वाऱ्यावर आहेत. त्यांच्या निषेध म्हणून या ठिकाणी आज विनामंडपाचं उन्हात बसून आंदोलन करत आहे.